खंडेकेरी येथे सिद्धरामेश्वर महाप्रभू मठात यल्लालिंग मुत्या महाराज पुण्यतिथी सोहळा, भाविकांनी घेतलं दर्शन. महाराष्ट्र, आंध्र, कर्नाटक, तेलंगणा राज्यातील भाविकांचे श्रद्धास्थान म्हणून ओळखल्या जाणाऱ्या कर्नाटकातील औराद बाराळी तालुक्यातील सीमाभागातील खंडेकेरी येथे सव्वीस व सत्तावीस जानेवारी दरम्यान शिवयोगी सिद्धरामेश्वर महाप्रभू मठात यल्लालिंग मुत्या यांच्या पुण्यतिथीनिमित्त सोहळ्याचं आयोजन करण्यात आले होते. या निमित्त विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. दोन दिवस चाललेल्या या कार्यक्रमात महाभिषेक, कीर्तन, भजन, महापूजा, महाआरती करण्यात आली. सव्वीस जानेवारी रोजी दुपारी एक ते पाच या वेळेत शिवमल्हारी येळकोट जयघोषात ढोल ताशांच्या गजरात खंडेकेरी गावातून गदगीची मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर गदगीचा महाभिषेक सोहळा, यज्ञ पूजा सोहळा संपन्न झाला. दिनांक सत्तावीस रोजी हरिभक्त परायण कर्ण गजेंद्र भारती महाराज एकंबा यांचं कीर्तन संपन्न झालं. यावेळी शिवलिंग शिवाचार्य महाराज हेडगापूर होणेगाव मठाचे शिवलिंग शिवाचार्य बसवलिंग शिवाचार्य कवळास, गजानन हिरेमठ, नंदकिशोर स्वामी, कपिल स्वामी, वीरया स्वामी, ईश्वर सिंग ठाकूर, माजी सभापती बालाजी बिरादार यांचा खंडेकेरी मठाचे मठाधिपती शिवानंद स्वामी हिरेमठ खंडेकेरी यांच्या वतीनं सत्कार करण्यात आला. Vistar News Maharashtra साठी अजित सौदागर.